हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? I hope सर्वजण ठीक असतील. तुम्हाला तर माहिती आहे आमच्या इथं लग्न आहे, तर लग्नाची तयारी चालू आहे आणि आज पापड वगैरे सगळं घालणार आहे. तर त्यासाठी थोडंसं करणार आहे. बायका आल्या आता मी चहा बनवते. चहा बनवून जाताना वर गेल्यावर दाखवते तुम्हाला कसं बनवतात आमच्या इथं पापडं, आणखी काय काय बनवतात, कुरुड्या, बोटुळे, असं सगळं मी दाखवते कसं आहे. कंटिन्यू करा व्हिडिओला. छान दिसाय बरं. कोणीच किचन मधला राडा बघायचा नाही मागेला, कारण आमच्या इथले राडा पडला आता पसारा, कामच आवरणं नाही. चहा प्यायला यायला का मग? हा यायला. बरं बरं, पाणी घेऊन जायचं. बस करू का आता? होईल होईल. पुरता चहा झाला वाटतं त्या दिवशी. बया माझं मरण जुळं. कोण यायले आता? बनवावं लागेल डबल, सगळ्याचा बरोबर घेतलाय बघला.
बस बस बस, काय दोन हात घातले.
काय ठेवावं लागतं खाली.
लागलं रे.
हा. घे घे. राणी. हा.
नंदिकेश्वर शिवाचार्याला आसन टाकतं येऊन मधुकर स्वामीचं नाव घेते शिव शिव म्हणून.
वा वा वा.
आणि हे सांडगे काय तर म्हणतात ते आहे. आणि म्हणजे डाळ वगैरे भिजू घालून बनवतात त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून. आणि हे कुरड्या भाताचं बनवतात बहुतेक. आणि हे पापड आहेत जे पापडाचं तांदूळ भिजू घालून मिक्स करून केलेले.
नाही.
ए जरा तिकडे धरला ना परू आहे ना, वारं लागला काय की ग, वारं आले तिकडे तरी धरायला.
वारच पाहिजे.
मग मी जास्त लागते म्हणून म्हणाले तिकडे वारच पाहिजे, मला कळाले की. मी म्हणाले तिकडे नेल्या जास्तच लागतंय है की.
माहीतच बरोबर.
हा, तेच तर.
काय का मला कोण कोण बायाला धान फोन कोण कोण आल्या बायाला मागून आल्या का म्हणता आला.
गोरी गुळमाळ आकाशी चंद्र डोला पाणी निर्मळ.
अशा प्रकारे आमच्या इकडं करतात. तर लग्नाच्या टाईमला म्हणजे गादी असते ना, गादी देवाची एक करायची असते, त्याच्यासाठी हे सगळं नैवेद्य केलेलं असतं का. आणि जे पोटोळे बनवत आहेत ना ते नवरदेव नवरीला जेवायला द्यावं लागतात हळद लावल्यानंतर, ते त्यामुळे बनवतात. आणि सगळं फ्रेश बनवून घेतात, म्हणजे एक वर्ष बनवलेलं असं जमत नाही, त्यामुळे हे सगळं नैवेद्यासाठी बनवलेलं आहे. आणि आणखी काय काय बनवलं होतं, मेथोनी वगैरे काही ते पण आहे. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.